It is about monsoon rally. आता ही जी मान्सून रॅली आहे ही सेकंड अँड थर्ड ऑगस्टला होणार आहे ग्रेप काउंटीमध्ये. याच्यामध्ये आपण बायकिंगसाठी सुद्धा ठेवलं आहे, त्याच्यानंतर आपण स्कूटर रॅलीसुद्धा काढली आहे. तर फिमेल क्लाससाठी आपण स्कूटर रॅली काढलेली आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की फिमेल्सला मोस्टली अपॉर्च्युनिटीज बायकिंग्समध्ये, मोटरस्पोर्ट्समध्ये कधीही भेटत नाही. आणि इथे आपण सर्वांना ओपन स्पेस देतोय की तुम्ही या, पार्टिसिपेट करा. Wins and lose doesn't matter, but the who one participates, it matters a lot. So आपण सर्वांना प्रोत्साहन देतोय की तुम्ही या, पार्टिसिपेट करा, ॲटलिस्ट हा जो थ्रिल आहे त्याचा तुम्ही अनुभव घ्या. त्याच्यानंतर जी बायकिंग क्लास असणार आहे त्याच्यामध्ये ऑल ओव्हर इंडियाचे जे सुपर बायकर्स आहेत, रेसर्स आहेत, रायडर्स आहेत, ते सगळे येणार आहे याच्यामध्ये पार्टिसिपेट करायला. आणि ते सगळे गुजरात, राजस्थान, दिल्ली, UP or like out of Maharashtra they are gonna come here. After that आपले जे मान्सून रॅली असणार आहे त्याच्यामध्ये तुमच्या सर्वांसाठी पण असा आपण एक प्रॉफिट ठेवला आहे, like it is just like a token of thanks for you all की तुम्ही सगळे इथे आले आहात, तुमचं एवढा टाईम तुम्ही आम्हाला डेडिकेट केला आहे, तर तुम्हीही जर पार्टिसिपेट करत असाल, so most welcome. Free entry असणार आहे सगळे प्रेसवाल्यांसाठी, सगळे पूर्ण मीडियासाठी. अँड आफ्टर that तुमचीही फॅमिली, फ्रेंड्स किंवा कोणीही विजिटसाठी येण्यासाठी इच्छुक असेल किंवा तिथे येऊन फक्त आम्हाला काय थ्रिल आहे ते बघण्यासाठी जर तुम्ही इच्छुक असाल, so for you all it will be all free entry. फक्त तुम्ही आम्हाला कळवा किती जण आहात, काय आहात.